नमस्कार. तर आज म्हण घेऊया, तीळभर पुढे गहूभर मागे. अर्थ अगदी सोपा आहे. एखादी व्यक्ती फारशी प्रगती करू शकत नसेल, कारणं काही असू शकतात. ती व्यक्ती कमनशिबी असते, नशीबच साथ देत नाही, पैशाची कमी असते, अचानक काही संकट उद्भवतात त्या व्यक्तीवरती, किंवा त्या विषयाचं खूप ज्ञान नसेल, एखादा धंदा सुरू केला व्यक्तीने आणि घाबरट असेल व्यक्ती, धाडस करायची इच्छा नसेल, तर काय होणार? तीळभर पुढे गहूभर मागे, म्हणजे फार प्रगती होत नाही, आहे तिथेच ती व्यक्ती राहते. ना नशिबाची साथ, ना दैवाची साथ, ना पैशाची साथ, ना भावनिक कुणी साथ देत, अशी अनेक कारणं असू शकतात. आणि त्यामुळे काय होतं, ती व्यक्ती तीळभर पुढे गहूभर मागे. उदाहरण आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.